नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. 46 वर्षाची परंपरा असलेली त्रिमूर्ती केसरी स्पर्धेचे यावर्षीही आयोजन करण्यात आलेले आहे. तर या स्पर्धेविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत कुस्ती स्पर्धेचे प्रमुख मदनसिंह मोहिते पाटील आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया या स्पर्धा कधी आहेत आणि स्पर्धेचं नेमकं वैशिष्ट्य काय.
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती व प्रताप क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून गेले 46 वर्षापासून कुस्त्याचा आखाडा किंवा कुस्त्या स्पर्धा माननीय बाळदांच्या माध्यमातून किंवा विजयदादांच्या नेतृत्वाखाली, बाळदांच्या मार्गदर्शनाखाली ह्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. सहकार महर्षींना कुस्तीची खूप आवड होती, ते स्वतः मल्ल होते आणि त्यानंतर शिवरात्रीच्या निमित्तानं शंकरनगरला कुस्त्याचा फड ते नेहमी आयोजित करायचे. कोल्हापूर धर्तीच्या व धर्तीप्रमाणे किंवा त्याप्रमाणे जो काही कोल्हापूरला आखाडा शाहू महाराजांनी उभा केलेला आहे त्या धर्तीवरती शंकरनगरला मोठा आखाडा उभा केलेला आहे आणि त्यामुळं तिथं कितीही प्रेक्षक आले तर त्या ठिकाणी त्यांना व्यवस्थितपणे कुस्ती पाहता येते. असे एवढं योगदान सहकार महर्षींचं कुस्तीच्या क्षेत्रासाठी झालेलं आहे. आणि त्यांच्या पश्चात आणि स्पर्धा असल्याशिवाय संधी मिळत नाही आणि पुढे जायला मिळत नाही, म्हणून स्पर्धा होणं आवश्यक असतं आणि त्या दृष्टिकोनातून कुस्तीचे आखाडे या ठिकाणी घेण्याची सुरुवात केली 1980 सालापासून आणि त्यानंतर मग प्रत्येक वर्षी ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि जसं जसं कुस्त्याचा कालावधी किंवा वर्ष लोटत गेली तसं तसं आधुनिकीकरण यामध्ये कुस्तीमध्ये आलेलं आहे. प्रतिसाद खूप चांगला या कुस्तीला मिळत आला. जवळजवळ 500, 600, 700 मल्ल या कुस्ती स्पर्धेसाठी येतात आणि मग कुस्त्या नेमायच्या नेहमीच्या फडाप्रमाणे तर ते शक्य नाही, म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर फेडरेशनची जी काही नियमावली आहे आणि वजन गट आहेत, म्हणजे प्राथमिक आपल्या हायस्कूलच्या शाळेतले मुलं आहेत 20 किलोपासून सुद्धा मुलं नेहमी आखाड्यामध्ये येत असतात. मग त्यांच्यासाठी सुद्धा वजन गट आम्ही तयार केले नियमाप्रमाणे, फेडरेशनच्या नियमाप्रमाणे गट तयार केलेले आहेत आणि ओपनची कुस्तीसुद्धा ठेवलेली आहे. त्रिमूर्ती ओपन कितीही वजन असलं तर तो खेळू शकतो. अशा स्पर्धा या वजन गट तयार केले आहेत. जवळ 15-16 गट आहेत या ठिकाणी. त्या माध्यमातून हे त्या त्या गटामध्ये मुलं खेळतात. वजन जास्त असेल तर आम्ही त्या मुलाला प्रतिस्पर्धी पैलवानाला अधिकार दिलेला आहे, तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घ्या. वजन जास्त असेल, एखादा खोडसाळपणानं जास्त वजन गटाच्या खालच्या गटात खेळत असेल तर फोटो वगैरे त्याच्यात आता I card वगैरे ठेवलेलं आहे. त्यामुळं कोणी फसगत त्या ठिकाणी किंवा फसवणूक या ठिकाणी मुलं कोणी करत नाहीत ह्या स्पर्धेमध्ये. असे काही मल्ल या ठिकाणी कुस्ती खेळलेले, ह्या फडामध्ये जे कुस्ती खेळलेले आहेत ते महाराष्ट्र केसरी झाले आहेत. म्हणजे आमचे रावसाहेब मगर म्हणून आहे, छोटा रावसाहेब म्हणून प्रसिद्ध असलेले, त्यांनी महाराष्ट्र केसरीपद घेतलेलं आहे. नंतर बनकर, तानाजी बनकर म्हणून होते, ते सुद्धा ह्या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता, त्यांनाही ते महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. विजय चौधरी म्हणणारे होते, ते इथं 2-3 वर्षे या ठिकाणी खेळायला आले होते आणि त्रिमूर्ती स्पर्धा जिंकलेली होती, ते सुद्धा महाराष्ट्र केसरी, ते सुद्धा 3 वेळाच महाराष्ट्र केसरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. आणि अनेक इतरही आहेत, तर ते उपविजेते, उपमहाराष्ट्र केसरी असे झालेले आहेत. अतिशय चांगले पैलवान या ठिकाणी आले आणि या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्यामुळं स्पर्धेचा नावलौकिक वाढलेला आहे, वेटेज आलेलं आहे, स्पर्धेला वेटेज आहे. जसं महाराष्ट्र केसरीला वेटेज आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तसं ह्या कुस्ती त्रिमूर्ती कुस्ती स्पर्धेलासुद्धा वेटेज आहे, वजन आहे ह्याला. म्हणजे आहा, या ठिकाणी केसरी स्पर्धा जिंकली म्हणजे तो पैलवान चांगला आहे, चांगलाच आहे, असं एक साधारण समजूत किंवा ग्रह आपल्या कुस्ती शौकीनामध्ये सर्वांना जाणवतं की बाबा हे ह्या स्पर्धेमध्ये जिंकला आहे म्हणजे तो पैलवान चांगला आहे.
नामांकित असल्या स्पर्धेचं यावर्षी बक्षीस किती असणार आहे? बक्षिसाची उत्सुकता भरपूर असते, तर त्रिमूर्ती चषक असेल किंवा इतर बक्षिसं, किती बक्षिसाची रक्कम असणार आहे?
आता या ठिकाणी पहिलं बक्षीस पूर्वी आमचं 50,000चं आमचं होतं, पण पैलवानांच्या मागणीनुसार किंवा आजूबाजूला जर बक्षिसं म्हटली तर त्यांच्या रकमा वाढलेल्या आहेत. मग त्यामुळं या ठिकाणी आम्ही या गेल्या 2-3 वर्षापासून बक्षिसाची रक्कम वाढवलेली आहे. प्रथम क्रमांक त्रिमूर्ती जो जिंकेल त्याला 2 लाखाचं बक्षीस आम्ही दिलेलं आहे. त्याचबरोबर द्वितीयला 1.5 लाख आहे, तृतीय क्रमांक आहे तो 1 लाख आणि चतुर्थ क्रमांक आहे तो 50,000. आणि इतर जे वजन गटामधली जे आहेत ते सुद्धा आता 20 किलोचा पैलवान आहे, 25 किलोचा पैलवान आहे, तर त्याला 1200 रुपये बक्षीस. म्हणजे 20 किलो म्हणजे 5वी 6वीतला पोरगा, पण तो जिंकत आला तर त्याला 1200 रुपये आहे. पराभूत माणसालासुद्धा 800 रुपये आहे. जे आता पहिल्या राऊंडपासून जे पराभूत होतात त्यांनासुद्धा काही ना काही फुलाची पाकळी म्हणून आम्ही इनाम देतो, पडलेला आहे. कारण का तर तो आलेला आहे आणि सहभागी झालेला आहे, प्रोत्साहनपूर आम्ही त्यांना इनाम देतो. पडलेल्या सुरुवातीपासून पडलेला त्यांना देतो आणि फायनली जे जिंकतात पहिलं द्वितीय त्यांना ते मिळून जातं. तर असं एक अभिनव असा उपक्रम आमच्याकडं असतो आणि ह्या आमचं अनुकरण इतर ठिकाणी फडामध्ये सुद्धा आता बरेचसे फडामध्ये केलं जातं. पैलवान जिंकलेला आणि पराभूत झालेला, पराभूतलासुद्धा थोडंफार त्यातलं 4 आणि 10-20% रक्कम ते पडणाऱ्या पैलवानासुद्धा आता काही ठिकाणी द्यायला सुरुवात झालेली आहे. पण सुरुवात आम्ही इथूनच चालू केली.
या स्पर्धेसाठी प्रमुख आकर्षण कोण असणार आहे? कोण आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पैलवान उपस्थित राहणार आहेत काय?
आता इथं महाराष्ट्रातले ते चांगले नामांकित मुलं खेळायला येतातच. अधिक उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली ह्या ठिकाणचीसुद्धा गेल्या वर्षीच भारतामध्ये प्रसिद्ध असलेला पैलवान या ठिकाणी आलेला होते. सुमित मलिक म्हणून आता भारतामध्ये एक नंबरचा पैलवान, तो या ठिकाणी स्पर्धेसाठी आलेला होता. आणि हुड्डा म्हणून एक होते उपविजेते झालेले, ते आलेले होते. महाराष्ट्रातले काका पवारांच्या तालमीतलेही चांगले मल्ल या ठिकाणी आलेले होते. त्यांनी त्यांच्या कुस्त्या अतिशय चांगल्या आणि प्रेक्षणीय झाल्या. आणि आता इतकं टेक्निक वाढलेलं आहे आणि टेक्निकच्या माध्यमातून हे सर्व पैलवान पुढं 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 येतात आणि जिंकतात. पण सुमित मलिक आता तो खूप मोठा पैलवान या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग, म्हणजे जसं रोहित पटेल नाव महाराष्ट्रात होतं भारतामध्ये, तसं हा सुमित मलिकसुद्धा भारतामध्ये एक नंबरचा पैलवान, एक नंबर, त्याच्याबरोबर कोणी अजून जिंकलेलं नाही आत्तापर्यंत, त्याचा पॉवर तिथं आहे. असा पैलवान या ठिकाणी आलेला होता. आणि हुडासुद्धा चांगला होता, तोसुद्धा हरियाणा केसरी वगैरे असाच आहे, म्हणजे महाराष्ट्र केसरीसारखा, तोसुद्धा इथे स्पर्धेत भाग घ्यायला. इतकं आकर्षण ह्या स्पर्धेचं इतर राज्यामध्ये सुद्धा झालेलं आहे. आणि आता विशेष म्हणजे आम्ही तर आता आमंत्रित करायचं ठरलेलं आहे की भारतामध्ये प्रसिद्ध जो मल्ल होऊन गेलेले किंवा झाले त्यापैकी जसं मारुती माने, हरिश्चंद्र बिराजदार, आंधळकर, त्याच धर्तीवरती दिल्लीमध्ये चंदगीराम, सतपाल, करतार सिंग असे खूप मोठे नावाजलेले पैलवान होऊन गेले. आणि महाराष्ट्रामध्ये सतपालचं तर नाव प्रसिद्धच आहे. त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये आले, महाराष्ट्र केसरी असतील कुणी असतील, अशा मल्लांच्याबरोबर कुस्त्या झाल्या आणि त्याच्यामध्ये जिंकले, त्याचं नाव लौकिक झाला. सतपाल असा पैलवान आहे की ते काय डगमगलं नाही, त्यांनी कुस्ती सोडली नाही, ते खेळत राहिले. आशिया मेडल त्यांनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे आणि प्रसिद्ध भारतामध्ये प्रसिद्ध पैलवान आहेत. आणि ते 2-3 वेळा ते महान भारत केसरी झालेले आहेत आणि ते या ठिकाणी आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि ते शेवटच्या दिवशी 14 तारखेला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी ते त्यांच्या हस्ते आपण बक्षीस वितरण करणार आहोत.
शेवटचा प्रश्न, स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्यांनी कोणाशी संपर्क साधायचा आणि त्या संदर्भात काय?
आगाऊ म्हणजे अगोदर जर सांगायचं असेल तर आमचे जाधव सर आहेत किंवा त्याच्या हे दिलेले आहेत, जाहिराती दिले आहेत, त्याच्यावर नंबर आपला संपर्क नंबर वगैरे हे या ठिकाणी दिलेला आहे. पण कारखान्याचा नंबर जो आहे तो या ठिकाणी आहेच आणि मोबाईल नंबरसुद्धा आहेत आणि जाहिरातीमध्ये आहे सगळं. त्या दिवशी त्यांनी या ठिकाणी 8 वाजता यायचं आहे वजन देण्यासाठी आणि 12 तारखेला 8 वाजता यायचं आहे आणि 2 वाजेपर्यंत वजने घेतात. नंतर 2 वाजल्यानंतर मग परत नंतर तिथं लॉट्स टाकली जातात. ते रँडम म्हणजे तसं हेच असतं आहे, कोणाला काय कुठला पैलवान, कोण आता 600 पैलवान 700 पैलवान येणार, आपला तुपला तिथं काय भानगडच नसते. नियमाप्रमाणे सगळ्याच्या समोर लॉट्स टाकली जातात आणि नंतर मग 4च्या दरम्यान त्या कुस्तीला प्रारंभ होतो.
हे होते कुस्ती प्रमुख मदनसिंह मोहिते पाटील यांनी त्रिमूर्ती कुस्ती स्पर्धेविषयी सविस्तर माहिती दिली व जास्तीत जास्त स्पर्धकांनी स्पर्धेत भाग घेण्याचे आवाहन केले. माझे सहकारी DS गायकवाडसोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.
number सांगायचा का? number सांगायचा ते.